लिंबू पिळून घ्यायचा आहे, कोळंबीला लावून घ्यायचा आहे चांगला. 2.5 चमचे मसाला घ्यायचा आहे, मालवणी मसाला आहे, 2.5 चमचे घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. पाव चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा धना आणि जिरे पावडर घेतलेली आहे. चला आपण मॅरिनेशन करूया. अशा प्रकारे सर्व मसाले कोळंबीला आणि बटाट्याला लावून घेऊया. कोळंबी मसाला भात बनवण्यासाठी 5 ते 10 मिनिटांमध्ये रेसिपी तयार होते. कोळंबी चांगली फ्राय करून घ्यायची आहे एकदम व्यवस्थित. मस्त कोळंबीला पण थोडासा कलर आलेला आहे, व्यवस्थित मस्त चांगली फ्राय करून घ्यायची आहे. नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे, कोळंबी मसाला भात कसा बनवायचा. झटपट 5 मिनिटाच्या आतमध्ये बनवून रेडी कोळंबी मसाला भात. चला आपण रेसिपी. कोळंबी मसाला भात बनवण्यासाठी पाव किलो कोळंबी घेतलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. हे बघा, चांगली 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एक बटाटा घेतलेला आहे, तोही चांगला साफ करून घेतलेला आहे. आणि बासमती तांदूळ घेतलेले आहेत 1.5 वाटी, ते पण चांगले साफ करून भिजत ठेवलेले आहेत. एक टोमॅटो घेतलेला आहे, लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत 3-4, मिरच्या घेतलेल्या आहेत 2, 2 कांदे घेतलेले आहेत, अर्धा लिंबू घेतलेला आहे. आपण कोळंबी मॅरिनेशन करूया. चला, लिंबू पिळून घ्यायचा आहे, कोळंबीला लावून घ्यायचा आहे चांगला. 2.5 चमचे मसाला घ्यायचा आहे, मालवणी मसाला आहे, 2.5 चमचे घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. पाव चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा धना आणि जिरे पावडर घेतलेली आहे. चला आपण मॅरिनेशन करूया. अशा प्रकारे सर्व मसाले कोळंबीला आणि बटाट्याला लावून घेऊया. कोळंबी मसाला भात बनवण्यासाठी 5 ते 10 मिनिटांमध्ये रेसिपी तयार होते. मंडळी, कुकर गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 पल्या तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला ॲड करायचा कांदा आणि मिरची. पहिली मिरची फ्राय करून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. अशा प्रकारे कांद्यासंगती लसूणही टाकायची आहे, लसूणही चांगली फ्राय करून घ्यायची आहे, ब्राऊन होईपर्यंत कांदा फ्राय करून घ्यायचा आहे.
तुम्ही बघू शकता मंडळी, चांगला कांदा ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कांदा ब्राऊन झालेला आहे. बघा, बघू शकता तुम्ही, मस्त कलर आलेला आहे कांद्याला. त्यामध्ये ॲड करायचा आपल्याला टोमॅटो. एक टोमॅटो घेतलेला तो ॲड करायचा आहे. टोमॅटो ही सॉफ्ट करून घ्यायचा आहे, चांगला फ्राय करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. मंडळी, आपला टोमॅटो पण सॉफ्ट झालेला आहे, कांदा पण व्यवस्थित फ्राय झालेला आहे. त्यामध्ये ॲड करायचा आपल्याला कोळंबी आणि बटाटा, तो मॅरिनेशन केला आहे तो ॲड करायचा आहे. अशा प्रकारे कोळंबी चांगली फ्राय करून घ्यायची आहे एकदम व्यवस्थित. किंवा मस्त कोळंबीला पण थोडासा कलर आलेला आहे, व्यवस्थित मस्त चांगली फ्राय करून घ्यायची आहे. मंडळी, आपली कोळंबी पण चांगली फ्राय झालेली आहे. आपल्याला त्यामध्ये बासमती तांदूळ ॲड करायचे आहेत. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे ॲड करायचं आहे. थोडासा तांदूळ पण थोडं फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता, सर्व तांदूळ मिक्स करून घ्यायचे आहेत, कोळंबीला लावून घ्यायचे आहेत मस्त की. कोळंबी, बटाटा आणि तांदूळ सर्व मिक्स झालेत. मंडळी, आपलं सर्व व्यवस्थित फ्राय झालेलं आहे कोळंबी मसाला भात. त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. बघू शकता तुम्ही, 2 ग्लास ॲड केलेले आहेत पाणी. पाणी कमी वाटला तर अजून टाकू शकता तुम्ही. त्यामध्ये अर्धा ग्लास अजून टाकायचा आहे. बस झाला, एवढा पाणी टाकू शकता तुम्ही. तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. आणि चवीनुसार आता मीठ ॲड करायचं आहे. बघू शकता कसं मसाले भातला कलर आलाय. बघा, चवीनुसार मीठ टाकायचं आहे अशा प्रकारे. एकदा हलवून घेऊया, जेणेकरून मीठ एका जागी राहावा नाही म्हणून अशा प्रकारे. आणि कुकरचं झाकण आहे ना, तो लावून घेऊया. कुकरचं वरनं झाकण लावून घेतलेलं आहे. 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत कुकरच्या.
मंडळी, आपला कोळंबी मसाला भात झालेला आहे तयार. बघू शकता तुम्ही किती मस्त कलर आलेला आहे. छानपैकी मसाला भात झालेला आहे रेडी. मंडळी, बघू शकता आपला भात कसा एकदम सगळे तयार झालेला आहे. बघू शकता ही ओली सुकट आहे, कांदा आहे, लिंबू आहे. किती मस्त छान भात तयार झालेला आहे, कोळंबी मसाला भात. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही मस्तपैकी. आणि कमेंटमध्ये आम्हाला सांगा, तुम्ही एकदा बनवून बघा का मसाला भात कसा तयार होतो ते.